पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी चाळीसगाव कंझ्युमर प्रॉडक्टने जे जे सुपरशॉप घाटरोडवर या दुकानावर एका नाशिकहून आलेल्या व्यक्तीस भरपूर कंपन्यांचे डुप्लिकेट प्रॉडक्ट विकताना आम्ही धरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे जे सुपर शॉप या नव्याने ओपन झालेल्या दुकानदाराने सामाजिक बांधिलकी दाखवत आम्हाला त्या व्यक्तीस पकडवण्यास मदत केलेली आहे आणि आमची सगळ्या व्यापारी बांधवांना विनंती आहे की त्यांनी याच्यापुढं कोणत्याही अनोळखी इस्मास इस्माकडनं कोणताही माल बिगर बिलाचा घेऊ नये आणि लोकांच्या आरोग्याशी व लोकांच्या जीवनाशी खेळ करू नये आमची सगळ्या दुकानदारांना विनंती आहे की त्यांनी फक्त आणि फक्त फक्त जे ऑथराइज डिस्ट्रीब्युटर आहे त्यांच्याकडनं माल घ्यावा आणि याच्यापुढं चाळीसगाव कंझ्युमर प्रॉडक्ट डिस्ट्रीब्युटर असोसिएशन अशा लोकांच्या पाठीशी कधीही उभे राहणार नाही की जे अनैतिक व्यापार करत आहेत आणि याच्यापुढं आम्ही जे अनैतिक व्यापार करत आहे आणि जे चुकीच्या पद्धतीने व्यापाराला प्रोत्साहन देत आहे आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार व आम्ही प्रशासनाला असे विनंती करतो की त्यांनी ह्या सगळ्या प्रकारावर आळा घालावा व लोकांच्या जे जीवनाशी खेळ करताय त्याला पायवंद बसावा ही आमची इच्छा आहे मी आमच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना भरपूर वेळेस या संदर्भात आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे की यांच्यावर तुम्ही जे कारवाई आहे ती तुमच्या पद्धतीने करावी कारण मालवर कारवाई करायचा किंवा तिथं आम्हाला काही अधिकार नाही आहे संघटनेला पण ते आमचं एक वर्टिकल आहे त्या वर्टिकलने आम्ही सतत आमच्या कंपनीला पाठपुरावा करतोय की याच्यावर तुम्ही पायबंद घालावा कारण हे भरपूर माल जे आहेत ते लोकांची फसवणूक करताय दिशाभूल करताय जास्त एम आर पीचा माल लेबल लावून लोकांची दिशाभूल करताय डिस्काउंट दाखवून पण ते डिस्काउंट नसतं ओरिजिनलमध्ये त्याची त्या प्रॉडक्टची किंमत ते वाढून घेतात आधी आणि नंतर त्याला ते डिस्काउंट दाखवतात आणि शेवटी माल पण हे नफा कमवणारी संस्था आहे ती काही लोकांच्या सेवेसाठी नाही आहे ते फक्त लोकांना फसवून नफा कमवतात पण जर बघितलं ज्या व्यक्तीवर कारवाई करण्यात आलेली तो व्यक्ती गेल्या अनेक वर्षापासून तळजाव मध्ये या ठिकाणी जे दुकानदार आहेत त्यांना तो माल विकत होता एकंदरीत आपण जर बघितलं तर अजून शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर डी माल विकला जातो तशाच पद्धतीने आपण त्यांच्याशी चौकशी करून काही कारवाई करणार आहात याच्यामध्ये जे व्यापारी आहेत माल घेणार त्यांची सगळ्यात महत्वाची भूमिका असायला हवी असं मला वाटतं कारण हा जो व्यक्ती आहे तो मागच्या दीड दोन वर्षापासून चाळीसगाव माल विकत होता पण एकही व्यापाऱ्याने कधीही कंप्लेंट केली नाही किंवा त्याला असं चोक्सी करावी वाटली नाही की हा इतका स्वस्तमध्ये माल कसा विकतो आहे फक्त एका व्यक्तीमुळे जे सुपर शार्प या व्यापाऱ्याच्या सजगतेमुळे सामाज की सामाजिक बांधलकीमुळे त्यांनी ते आम्हाला कळवलं आणि त्याच्यावर असोसिएशननी ही भूमिका घेतली आणि त्याला आम्ही गजाआड केलं आता पोलिस याच्यावर पुढची कारवाई पोलीस आणि कंपनी मिळून करत आहे आणि आमची व्यापाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की अशा कोणत्याही व्यक्तीला अनोळखी व्यक्तीकडनं बिगर बिलाचा माल घेऊ नये व लोकांच्या जीवाशी खेळ करू नये